DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. डॉक्टर राजेंद्र दवंडे यांचा अभिष्टचिंतन सोहळा दिनांक अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी सायंकाळी साडेसहा वाजता करण्यास योजित आहेत. तरी ह्या प्रसंगी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहेत. कार्यक्रमाचे कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार श्री शिरीषकुमार कोतवाल, जिल्हा अध्यक्ष, नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटी. प्रमुख उपस्थिती माननीय खासदार श्री भास्कर भगरे सर, दिंडोरी लोकसभा व माननीय खासदार सौ शोभाताई बच्छाव, धुळे लोकसभा. माननीय श्री आमदार राहुलदादा आहेर, चांदवड देवळा विधानसभा. माननीय श्री नितीनभाऊ ठाकरे, सभापती. माननीय श्री सयाजीराव गायकवाड, माननीय श्री नितीन आहेर, माननीय श्री भूषणजी कासलीवाल, माननीय श्री कारभारी आहेर, माननीय श्री संपतराव वक्ते, माननीय श्री संजय जाधव, माननीय श्री पंढरीनाथ खताळ, माननीय श्री भाऊसाहेब चौधरी, शिवसेना सचिव, शिंदे गट, माननीय श्री विलास पवार, माननीय श्री शिवाजी कासव, सभापती, उपसभापती व सचिव, सन्माननीय सदस्य मंडळ, कृषी बाजार समिती चांदवड, डॉक्टर असोसिएशन चांदवड. कार्यक्रमाचे ठिकाण तुळसाई लॉन्स, चांदवड, लासलगाव रोड, चांदवड, जिल्हा नाशिक. आयोजक डॉक्टर राजेंद्र दवंडे मित्रपरिवार, चांदवड तालुका.